नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पुढारी न्यूजपेपरमध्ये एक महत्त्वाची बातमी आलेली, ती म्हणजे टेटची परीक्षा थोडी पुढे जाऊ शकते. किती पुढे जाऊ शकते याच्याबाबत अधिकृत काही माहिती आलेली आहे का, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी जो प्रश्न आहे, अधिकृत आलेला आहे का? आत्ता ज्या क्षणाला मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या क्षणापर्यंत वेबसाईटवर काही अधिकृत माहिती जी आहे तर ते आलेली नाही. ही संपूर्ण माहिती पुढारी या न्यूजपेपरमध्ये जी आहे आलेली आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणीला 2.25 लाख अर्ज जे आहे आलेले, म्हणजे जबरदस्त कॉम्पिटिशन आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ही परीक्षा आता 27 मेला होणार आहे, म्हणजे जवळपास आधी डिसाईड केल्यापासून 3 दिवस परीक्षा पुढे ढकललेली आहे आणि 10 जून पर्यंत परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. म्हणजे यांच्यानुसार परीक्षेचं वेळापत्रक नवीन असणार आहे, ते काय असणार आहे 27 ते 10 मे, कारण की अर्जसंख्या पण जास्त आहे. तसेच जून महिन्याच्या अखेरीस निकाल जाहीर होऊ शकतो किंवा आपण समजूया की जुलै महिन्यात जे आहे तर ते फिक्स आपल्याला निकाल बघायला मिळू शकतो, कारण की याच्यात काही हे नाही, काही कॅटेगरी वाईज निकाल लावायचा नाही, काही कट ऑफ लावायचा नाही, ज्याचे जेवढे मार्क आहेत तेवढे सांगायचे फक्त. म्हणजे ते आज होऊन उद्या किंवा त्याच दिवशी सुद्धा मुलांना कळू शकतात, म्हणजे 11 जूनला पण ते निकाल लावू शकतात, म्हणजे याच्यात काही हे नाही, म्हणून जून याचा निकाल जो आहे तर तो लवकर लागून जाईल. आलं लक्षात? फक्त परीक्षेमध्ये थोडासा बदल जो आहे तर तो करण्यात आलेला आहे. आता पुढारीला माहिती झाली तर परीक्षा परिषदेने पण ही माहिती त्यांच्या अधिकृतवर जे आहे तर ते टाकणं लवकर योग्य असेल. बाकी काय माहिती दिलेली आहे ती आपण बघूया. बघा, ही जी परीक्षा आहे टेटची आपली TAIT, तर ही परीक्षा 27 मे ते 10 जून या दरम्यान जे आहे तर ते नियोजित करण्यात आलेले आहे. आलं लक्षात? आता परंतु परीक्षा केंद्रातील भौतिक आणि सुविधांची उपलब्धता आणि विद्यार्थ्यांची सोय विचारात घेऊन परीक्षेच्या तारखा निश्चित केल्या जाणार आहेत. परीक्षेसाठी अर्ज करण्याची मुदत 14 मे होती, ती संपलेली आहे. जवळपास 2.25 लाख अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत आणि त्यांना विचारात घेऊन, कारण की ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने आहे म्हणून असेच सेंटर निवडावे लागतील की जिथं कम्प्युटर चांगले असतील आणि थोडेसे पावसाचे दिवस असल्यामुळे देखील जे आहे तर ते काही ठिकाणी इंटरनेट किंवा बाकीचे इश्यू जे आहेत तर ते येऊ शकतो. तर त्या सगळ्या इश्यूशी तोंड देऊन त्यांना जे आहे तर ते परीक्षा व्यवस्थित पद्धतीने कंडक्ट करायची. IBPS ही संस्था कंडक्ट करण्यात असल्यामुळे पारदर्शकता तर असणारच आहे, परंतु त्यांची जी निकाल लावण्याची जी पद्धत आहे, निकाल खूप लवकर लावतात आणि वन स्ट्रोक निकाल लावतात, निकालामध्ये ते गडबड करत नाही, म्हणून निकाल देखील जून महिन्यात येऊ शकतो. पुढचा फक्त प्रॉब्लेम असा राहून जातो की जेवढा त्यांनी फास्ट परीक्षा घेतली, जेवढी त्यांनी जाहिरात काढली, जेवढा कमी कालावधी त्यांनी दिला, तसेच जेवढ्या फास्टतेने ते हा निकाल लावतील तेवढ्याच तीव्रतेने त्यांना म्हणजे शासनाला विनंती राहील की तुम्ही पवित्र पोर्टल जे आपलं पोर्टल आहे तर त्याच्यावर जाहिराती अपलोड कराव्या, नाहीतर उमेदवार परीक्षा देतील, पास होतील, मग परत वाट पाहत बसतील की जाहिरात कधी येतात, जाहिरात कधी येतात. तर पवित्र पोर्टलवर त्यांना जाहिराती पण द्याव्या लागतील, नाहीतर त्या या उमेदवारांचा जो आहे तर तो पाहिजे तसा फायदा जो आहे तर तो होणार नाही.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे याला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे, कारण की याच्यावर शिक्षक भरतीशी संबंधित सर्व माहिती तुम्हाला इथं मिळत राहते. तसेच तुम्हाला जर काही कोर्सेस पाहिजे असतील तर त्याच्यासाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे ॲप आहे तर ते डाउनलोड करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.